Good morning students. तर आज आपण पाहू आपण असे घडलो या पुस्तकातील पहिला लेसन, इतिहास म्हणजे काय. तर इतिहास म्हणजे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. आता काळाचे विभाजन वगैरे आपण पाहूच. तर आपण चौथी इयत्तेत पाहिलं शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास पाहिला. ठीक आहे. आता इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे हा 400 वर्ष जुना आहे. ठीक आहे. तर आपण याला काय म्हणू की 400 वर्ष जुना किंवा 400 वर्षापूर्वी होऊन गेलेला काळ. ठीक आहे. तर आपण काळाचे व्यवहाराच्या सोयीसाठी काळाचे आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडत असतो. तर मेन आहे तीन काळ आपले, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. आता वर्तमान काळ म्हणजे जर तुम्ही आता माझा व्हिडिओ पाहत आहे, ठीक आहे, तर तुम्ही वर्तमान काळात पाहताय. ज्या काल तुम्ही घटना केल्या, आता आत्तापासून ज्या काही पूर्वीच्या तुमच्या घडामोडी आहे जन्मापासूनच्या, ठीक आहे, तुमचा जन्म झाला, तुम्ही अमुक अमुक वर्षाचे झाले, जे काही तुमचा पहिला वाढदिवस, म्हणजे जे काही झालं आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात जे होऊन गेलं ते झालं भूतकाळात. ठीक आहे. म्हणजे तुमचा जन्म जर 2015मध्ये झाला असेल तर हे काय झाली, ही घटना भूतकाळात झाली. तर समोर 2025मध्ये समोर 2035मध्ये जर तुम्ही 20 वर्षाचे व्हाल तर ही काय झाली, ही भविष्यातली घटना झाली. तर अशा प्रकारे काळाचे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ, ठीक आहे, असे विभाजन असते. तर हे आपण व्यवहाराच्या सोयीसाठी हे काळाचे अशा पद्धतीने भाग पाडले आहे. जसं आपण म्हणतो की आत्ता, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर. तर आत्ता म्हणजे काय, आत्ता आपण वर्तमान काळासाठी जनरली वापरतो की आता मी हे हे कार्य करत आहे, आता मी अभ्यास करत आहे. ठीक आहे. थोड्या वेळापूर्वी मी मार्केटमध्ये गेली होती, ठीक आहे, हे भूतकाळात गेलं आता. किंवा थोड्या वेळानंतर मी मार्केटला जाईल, तर हे भविष्यकाळात गेलं. ठीक आहे. असं आज वापरू तर आपण हे वर्तमान काळासाठीच वापरू, काल वापरू तर हे भूतकाळातील ज्या काही घटना आहेत ते सांगण्यासाठी वापरू, उद्या हे भविष्यातील घटना सांगायसाठी वापरू. जसं आज मला शाळेला सुट्टी आहे, हे काय झालं, वर्तमान काळात झालं. काल मला शाळेला सुट्टी होती, जर काल असेल तर हे भूतकाळात झाली. उद्या मला शाळेला सुट्टी राहील, हे भविष्यकाळ. जसं आजचा वार आहे सोमवार, ठीक आहे, तर आज तुमची शाळा आहे, ठीक आहे, तुम्ही म्हणाल काल मला सुट्टी होती आणि उद्या माझी पुन्हा शाळा राहील. तर अशा प्रकारे तो क्रम जुळून येतो. तर अशा प्रकारे आपण काळ हा मोजत असतो. आत्ता, आज, यावर्षी इत्यादी शब्दांनी, ठीक आहे, लक्षात येणारा जो काळ म्हणजे वर्तमान काळ असतो. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी हे जे शब्द आहेत हे भूतकाळ दर्शवतात.
थोड्या वेळानंतर, उद्या किंवा पुढील वर्षी असे काही शब्द आहेत जे पुढला काळ दर्शवतात, त्याला आपण भविष्यकाळ समजतो. ठीक आहे. तर निघून गेलेला क्षण हा कुठे येतो? भूतकाळात येतो. आत्ताचा जो चालू क्षण आहे तो कुठे येतो? तो वर्तमान काळात येतो. आणि समोर जो येणारा क्षण आहे, जो यायचा आहे, तो जातो भविष्यकाळात. ठीक आहे. तर भूतकाळातील घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. आता भूतकाळात ज्या काही मेन मेन घटना घडलेल्या आहे, ठीक आहे, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास पाहिला, ठीक आहे, तर ह्या ज्या घडलेल्या घटना आहे, ह्या ज्या आपण समजून घेतो त्यालाच म्हणतात इतिहास, ज्या भूतकाळात घडलेल्या आहे. तर इतिहासाची शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? तर इतिहास हा भूतकाळात घडलेला आहे, ठीक आहे, तेव्हा आपण तिथे नव्हतो. तर आपल्याला कसं समजेल की हा जो इतिहास आहे, जो आपल्याला समजला आहे, तो बरोबर आहे, तो पूर्णपणे खरा आहे? तर यासाठी काय लागणार? यासाठी लागणार पुरावे. प्रकारे असतात पुरावे, जसं ताम्रपट आहे, नाणी आहे, काही इतिहासातील नाणी आहे, ग्रंथ व हस्तलिखिते लिहून ठेवलेली असतात, भांडी आहे. तर यातून मग आपण इतिहासाचा शोध लावतो. तर प्रत्येक पुरावा हा वेगवेगळ्या कसोट्यावर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत म्हणतात. जसं तुम्ही जन्मल्यापासूनच्या अनेक गोष्टी तुमचे आजी आजोबा तर कधी आई वडील तुम्हाला सांगत असतात, ठीक आहे, त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत असतात. मग एकाच गोष्टीची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगत असतात, सांगण्यात थोडाफार फरक असू शकतो. तर अशा वेळेस नेमकं बरोबर कोणतं आहे असा प्रश्न आपल्याला पडतो. मग नेमकं बरोबर कोण हे ठरवण्यासाठी सांगितल्या गेलेल्या गोष्टीची बारकाईने तपासणी करावी लागते. तर तसं तर ही गोष्टी छोटीशी आहे, पण आपण इतिहासाशी जोडत आहोत. तर मग भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणं शक्य असतं काय? तुम्ही पुन्हा छोटे होऊ शकता का? नाही. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. असं असलं तरी त्यातील जो पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची सुद्धा मदत घेतली जाते. आणि हे सर्व विचारात घेऊन इतिहास हे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. आणि इतिहास हा कधीच कल्पनेच्या आधारावर लिहिला जात नाही. इतिहासासाठी लागतात आपल्याला पुरावे. मग प्राचीन ज्या काही वस्तू आहेत, ताम्रपट म्हणजे अशा तांब्याच्या पत्रावर लिहून ठेवलेल्या गोष्टी राहतात, लिहून ठेवलेला इतिहास, नाणी आहेत, ग्रंथ राहतात, ठीक आहे, भांडी, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा, कहाण्या, लेख, लोकगीते, वास्तू तर इत्यादींना इतिहासाची साधने म्हणतात. या साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार असतात. मग भूतकाळात नेमकं काय आणि कसं घडलं याचा शोध घेण्यासाठी या साधनामधून मिळणाऱ्या पुराव्यांच्या खरेखोटेपणाची कसून तपासणी केली जाते आणि मग पुराव्यांच्या आधारे भूतकाळातील घटना क्रमवार जुळवून इतिहासाची मांडणी केली जाते आणि यालाच म्हणतात इतिहासाची शास्त्रीय पद्धत. असाच कुठूनही उचलून इतिहास आपल्यासमोर नसतो, ठीक आहे. याची पूर्ण पडताळ केली आहे तेव्हा कुठं आपण शिवाजी महाराजांचा एवढा मोठा इतिहास पाहिला की जे काहीच घडलं ते तसंच होतं आणि जे काही बघितलं ते खरं होतं, ठीक आहे. आता इतिहास आणि आपण इतिहासाशी कसे जोडले आहोत? जसं भूतकाळात लोकांचे विचार असेच होते काय, ठीक आहे. आज आपली लाईफ आहे, ठीक आहे. आपल्या लाईफमध्ये मोबाईल आहे, कम्प्युटर आहे, तेव्हा होते काय? नव्हते. तर भूतकाळात मानवी समाजाचे विचार वेगळे होते. कृती आणि कृतीचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नाची उत्तरे इतिहास शोधतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे काय होते की मानवी समाजाच्या प्रगतीसाठी काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे याचा अभ्यास करणं शक्य होतं. जसं आज आपण कसे वागत आहोत याचा परिणाम आपल्याला भविष्यकाळात दिसून येईल. जर तुम्ही चांगला अभ्यास कराल तर समोर जाऊन तुम्ही आपलं ध्येय गाठू शकाल, ठीक आहे. भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रातून आपल्याला प्रेरणा मिळते, काहीतरी शिकण्यासारखं असतं. इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली जी देवाणघेवाण आहे, ठीक आहे, ती समजते. मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. म्हणजे आधी मानव कसा होता, कसे शोध लागले गेले, कशी मानवाची प्रगती होत गेली ना, आज तर असे जीवनपद्धतीत कसे कसे बदल होत गेले हे आपल्याला समजून येते. जसं प्रत्येक गोष्टीचा एक इतिहास आहे, जसं प्रत्येक गावाचा, ठीक आहे, प्रत्येक गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा स्वतंत्र असा इतिहास आहे, ठीक आहे. तसेच पृथ्वीचा, पृथ्वी पण आधी कशी होती, पृथ्वीवरील डोंगर, जलाशय, पाणीसृष्टी, प्राणीसृष्टी, माणूस या सर्वांचा आपला एक स्वतंत्र इतिहास आहे. एवढंच काय तर जे आपण सब्जेक्ट शिकत आहोत म्हणजे जसं सायन्स, मराठी, या सर्वांचाच पर्यावरण, या सर्वांनाच इतिहास लाभलेला आहे. तर भूतकाळ आणि भविष्यकाळ, ठीक आहे. मी आज जो काळ जगत आहे तो झाला वर्तमान काळ. तुम्ही आतापर्यंत जो काळ जगला तो झाला भूतकाळ आणि तुम्ही समोर जो काळ जगणार आहे तो झाला भविष्यकाळ. तर प्रोसेस कशी सुरू असते? तुमचा हा जो वर्तमान काळ आहे हा भूतकाळात जातच असतो, ठीक आहे. आता आजचा दिवस गेला म्हणजे उद्या जो टाईम राहील त्यावेळेस तुमचा जो आज वर्तमान काळ होता तो भूतकाळात गेलेला राहील. तुमचा जो समोर भविष्यकाळ येणार आहे तो तुमचा वर्तमान काळ आहे.
तर हे विविध घटनांच्या अखंड साखळीने हे काळ जोडलेलेच असतात. जसं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला होता, ठीक आहे. हे एक ऐतिहासिक कृती आहे, ठीक आहे, इतिहासात घडून गेली. पण त्यामुळे काय झालं की 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. ही स्वातंत्र्य प्राप्ती ही भेटली आपल्याला. ही काय, ही स्वातंत्र्य लढ्याच्या कृतीचा हा परिणाम आहे. तसंच आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपण पूर्वी केलेल्या कृतीशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळते की पूर्वी केलेल्या म्हणजे भूतकाळातील कृतीवर भविष्यकाळ अवलंबून असतो. उदाहरणार्थ जसं फार पूर्वीच्या काळी मानवाने आसपासच्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून हत्यारं निर्माण करण्याची कला अवगत केली, ठीक आहे. अग्नीचा वापर कसा करावा हे शिकून घेतलं. त्यानंतर पुढे चाकाचा शोध लावला. मग पुढच्या पिढीला या गोष्टीचा फायदा होत गेला, कारण की ऑलरेडी याचा शोध लागलेला होता, ठीक आहे. त्यामुळे त्यांना त्यांचं डोकं त्याच गोष्टीवर खर्च करावं लागलं नाही. मग त्यांनी समोरच्या गोष्टीवर विचार केला. पुढच्या पिढ्यांनी मग अशा गोष्टीमुळे अजून डोकं लावून अजून भर घातली. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीनं पुढं तंत्रज्ञान विकसित होत गेलं. तर अजूनही ही प्रक्रिया सुरूच आहे. समोर जाऊन आपल्याला पुन्हा काही वेगळे डिजिटल उपकरण पाहायला मिळतील. आज तुमच्या काळात मोबाईल आहे, ठीक आहे. आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा आमच्या वेळेस मोबाईल नव्हता, ठीक. तर अशा प्रकारे इतिहास म्हणजे तुम्हाला कळलं असेल असे मी समजते. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. धन्यवाद.